तर हाय मित्रांनो, बघू शकता माझा आजचा लुक कसा वाटतोय तुम्हाला. एकदम खतरनाकमध्ये लुक केला आहे मी. पण भावानो सांगा, खरंच सांगा की मी कसा दिसतोय. कालच्या म्हणजे मागच्या व्हिडिओत तर तुम्ही बघू शकता <laughs> दाढी बिडी एकदम पद्धतशीर होती. आणि तुम्ही आता असा विचार कराल की काय जमानात आलं आणि दाढी बिडी सगळं काढून टाकला. तर भावानो मला सांगा की कसा लुक दिसतोय माझा. मला दाखवतो, ऋषीच्या घरी गेल्यावर दाखवतो तो काय बोलतोय. ठीक आहे, आता मी जस्ट जातोय त्याच्या घरी, तो गेल्यावर काय बोलतोय बघा. तर भाई बोलेल काय केलंस तू. ठीक आहे, तिकडे गेल्यावर दाखवतो तुम्हाला.
काय स्वागत आहे आपल्या दुसऱ्या ब्लॉगमध्ये. आज इथे सोलपाटलेला कोंबडा भावानं दाढी बिशी केला नाही, बाहेर सोलपाटलेला बघा.
कालच्या व्हिडिओ तुम्ही बघू शकता मी कसा होतो आणि डायरेक्ट आजचा
आजचं रूप परिवर्तन बघून घ्या. का पण का अशी केलीस का?
चिकना.
काय तुमचं मत?
मत काय नाही भाई, मला करायचं होतं.
2026 मध्ये टॉप अँड टॉपचा विषय.
टॉपचा आपल्या भावांना दिसायला पाहिजे. दाढीत असलेला माणूस आणि दाढीत नसलेला माणूस कसा दिसतो.
दाढी असलेला माणूस पण माणूसच दिसतो आणि दाढीत नसलेला माणूस पण माणूसच असतो. लिंग परिवर्तन नाही होणार. म्हणजे थोडीशी टॉप एंड भाषा वापरली असते. बघा भावाला बघा. हाय. चला गाडी घेऊन आता जातो खाली. आपल्या धन थोडीशी रिपेअरची गरज आहे. खाड्यांच्या गॅरेजला जाऊया आज आपण. भावान दाढी केला, आपण रिॲक्शन बघूया सगळ्यांची, कोणाकोणाची रिॲक्शन कशी कशी येते. काल मॅच होते इथंच, कालच संपल्या. हाच जातोय खाली. हे आपलं गाव आहे भावानो.
बद्दल तुमचे काय दोन शब्द? भाव काय बोलणार असं झालंय. असू दे, काय तुम्हाला दोन शब्द बोलायचे असतील तर बोला.
कमेंट करा भावाचं तुम्ही.
हा, भावाचा लुक कसा आहे नक्की कमेंट करून सांगा. इथून आपण गॅरेजला जाऊन पुढे भेटूया. आता ब्लॉग रिॲक्शन बद्दल असेल, आता भावाची रिॲक्शन बघूया काय आहे ते. गॅरेजला तर आलोय,
ते इथं बोलायला मिळाला तुला गेल्या वर्षीच्या मालकान
मी झाटा जाता
600 रुपये देणार जा.
बा जाऊ ना.
मला बोलतो काल मी गेलो भेटायला, फोन केला होता ना, भेटायला गेलो, म्हणतो कोणतरी एक माणूस पाठवा. बोला माझ्याकडे माणूसच नाही. अरे गेल्या वर्षी गेला, बोला मुंबईत गेला तो.
काल 3-4 वेळा फोन केला, येतो ना, येतो ना. झालं यांचं काय ब्लॉक ब्लॉक तयार.
माझ्याकडे एक ब्लॉक पिस्टन आहे, त्याला तयार करता.
द्या तोंड बघत का तोंड.
कुठे नमानात काम करणार आहे? कुठल्या नमानात काम करणार आहे?
कशाला आलो?
तो कशा आलं बघा.
साप उडवला नाही. कोंबडी कोंबडी. गाडीचं काम सुरू करूया आता. काय इथं ठेवून देतो एकदम सीन.
महेंद्र भाई, 2000 का एक्टिवा का ब्लैक कलर, तो उसका बैटरी पैनल है? हाँ, ब्लैक ठीक है, वो क्रोम पट्टी वाला.
भाव आपल्या गॅरेजवाला पण आहे काय?
हाँ हाँ हाँ,
काय बेरिंग रे
वो क्रोम पट्टी रहते उसके ऊपर. फोटो फोटो, हाँ, फोटो भेजो क्या? नहीं, वो क्रोम वाला चाहिए. फिर ये कभी आएगा?
बाहेर आलं का रे कशाला?
मालूम पड़ा कौन सा?
हे सुनीलला जरा सावली कर ना, गाडी सावलीत लावायला.
हाँ, कोणत्या साईडला आहे?
तर भावानं आपल्या गाडीचं गेलं होतं बेरिंग. तर ते
भाव काय बोलतोय बघून घ्या.
हा, तर भावानं त्या दिवशी आपण गाडीचं काम केलं, पण
आवाज जरा आवाज येऊ द्या. आवाज येतोय का तुम्हाला? आवाज नसेल येत.
मला वाटलं माझा फोन आला.
पहिली रिंगटोन. मनी नाही भाव पण देवाचं नाव असं म्हणतात ना ते. असतील त्याचे, हे पण गेल्या दोन्ही पण बेरिंग त्या.
तर भावानं आता आपण टायर खोललाय, बघू शकता.
ए आणि हा बिना बेरिंगची लावली तर हा टायर चालेल का?
कशी चालेल
अजिबात नाही. हे बेरिंग पण किती महत्त्वाची असते बघू शकता तुम्ही. आपल्याला तर काय यातलं समजत नाही अजिबात. थोडं जरा स्लो आहे आपल्याला. हो, जरा शटर स्पीड स्लो आहे, आपण समजून घ्या. शटर स्पीड स्लो आहे जरा. येडतले काय आपले निवत नाहीत. भावाने तर टायर तो खोलून ठेवला नाही, तर बघू काय काय करतोय ते.
मला म्हणतो सुट्टी दिवशी ती येऊन घेऊन जाऊ.
आपण दुसरं काहीतरी कांड करत बसू.
चालेल.
जाऊ गाडी.
जेवून आलात की
चालेल.
मग एकदा कसं करून केलं तर घेऊन परत यायचं म्हणतात ना, मग कोण आलं हा.
नाही, मी जेवून येतो. काढून घ्या तोपर्यंत.
आणि
मी जेवून येतो.
गाडी कोण येत आहे?
काय नाही, गाडी तुमची मग तेच मी जेवून येतो म्हटलं.
मला वाटलं गाडी कोण येते. चालेल या.
काय करा, चोरणे मागवली तरी 1400 जातो ते. ठीक आहे, आणि हे करतो ते
आपले तर कांड करून झालेले आहे, आता गप बसावं. आपल्याला समजत नाही काय नाही.
बघू शकता आता
10 झालं पाहिजे बघ त्याच्याकडे.
आपला ऋषी भाई आहे, इंडिकेटर खोलून बसलाय गाडीचा. आहे बघा, एक डोळाच काढला आहे.
ए खोलतोय.
ते बॉडी ते पहिले बघावं लागणार.
कुठं खोलतात कुठून?
आता याला कुठून खोलतात ते दिसत नाही.
हे तो नाही खोलत आहे तो तुझ्या ते नाही.
हे ओपन नाही होत, मग स्क्रू कसा दिले नाही?
नाही टाकशील तोडून.
होता ओपन
हा काय
हा
लॉक आहे, होत आहे ओपन.
लॉक आहे
वरवडेला
वर.
दाखवतो मी. खोलला तर
हा खोल ना भाई, काय विषय नाही.
काय देणार तू?
तोडशील बघ.
नाही म्हणणार तू त्या जर तुम्ही बरोबर.
हा का तुझ्याला तुला
चला इथं चॅलेंज लागलाय, मी माझ्या नाही झाला. तू लॉक बघूनच खोलली. वर नसेल खाली वर, पाया बेत घुपसशील. होणार आहे का तुझ्या?
होय, तरी किती पर्यंत अंदाज बसतो?
बेरिंग भेटल्या? जाम झाला असेल ते बरेच वर्ष.
एक 6-7 हजार.
6-7 हजार जातील.
हो बॉडी गॅरंटी गॅरंटी
मग बघूया काय करतायत, काय करताय तरी.
जुनी आहे सगळं.
मग कधीपर्यंत सांगाल मला?
भेटल्या बेरिंग?
सांगतो 2 दिवसात फोन करतो, माणूस करतो तुला.
मायनसचा घे ना, मायनसचा घे आणि हे कर. भाई बघा डोका, बघा डोका बघा. एक वर्ष गॅरेज करून सुद्धा आपण सांगतोय त्याला. हलणार ना तो लॉक खोल ना. अरे तुमची बिलची बघा काय चाललाय तो. गॅरेजचं काम तर आपल्याला पण येत नाही. विषय बघा कसं चाललाय. अरे बाबा राहा की गेलं तर ठेवलं मार. चला कॅमेरा सेट झाला. एक्सलेटर वायर तुटले वाटतं इथे.
थोडं चिपकलाय तो, त्याचा रब्बर चिपकलाय.
हा मग आता का, आता का, आता का
अरे इथं रब्बर आहे, त्याला पॅकिंग आहे, ते चिपकलं त्याला.
बघूया तिकडे
मित्रांनो बघू शकता गॅरेजला आले आमचे किडे.
येत आहे जाऊ. कोणाला गाडी धुवायची असेल तर या, भाव आपलं धुवून देईल.
हा भावांनो, तुम्हाला जर गाडी धुवायची असेल तर भावाशी कॉन्टॅक्ट करा. जगदंब ऑटो, गाडी बिडी सर्व धुवून भेटेल, फोर व्हीलर सोडून. मेहनत बघा भावाची. अरे हो हो, मला भिजवशील. आतून बाहेरून आज सगळे आपल्या धनूला रंगवून ठेवतोय भाव. तुम्हाला पण गाडी धुवायची असेल तर येऊ शकता जगदंब ऑटोमध्ये, सुशील गाड्यांच्या गॅरेजमध्ये. आपला इथं कामगार ठेवलेला आहे, लहान पोरग्याला बोलवले शाळेतून. सकाळचा येतो येतो, रात्रीचा कामाला जातो. हे बघा प्रतीक प्रकाश गिरकर, काय मत आहे तुमच्या याच्याबद्दल? कस्टमर बघा, क्वालिटी आणि क्वांटिटी आपण देतोय ते बघतो. कस्टमर बघा, गाड्या बघा नुसत्या लागल्यात. तो बॉडी बिल्डर आला बघा. बाबू कितवीत आहेस? कितवीत आहेस? कितवीत आहेस?
पहिली
<laughs> बघा माणूस मुंबईवरनं इथं गाडी धुवायला बोलवलेलं आहे स्पेशल. माणसाला दिसत नाही पण असू दे. गाड्या बघा ना असतात नुसते. बघा ना, गाडी पुसायला माणूस हवा असला तर बघा इथं आता गाडी बिडी धुवून बिवून झाले, पॉलिश मारतात शेट. अच्छेसे मार, अच्छेसे मार, घिस घिस घे. बघा झोपून बिपून आडवा चिडवा होऊन मारतोय. भावाची इरादे मला नेक नाही दिसत आहेत. आहा, काय दोन शब्द व्यक्त हा.
काय गाडी आपली आहे, आपल्या आपण गाडीसाठी काळजी नाही घेऊ शकत.
यस,
मग
दोन शब्द ऐकून घ्या भावाची मोटिवेशन वाले. अजून
अजून अजून काय काम करायला कसं लाजायला पाहिजे.
चला, गाडी रेडी झाली आता, निघू.